पाहूया, ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ट्विट करत थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर आरोप केले आहेत. नाशिकमध्ये रात्रीच खेळ चाले असं म्हणत राऊतांनी एक व्हिडिओ ट्विट केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती खरं तर राऊतांनी हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्री कोणता खाऊ आणला असा सवाल राऊतांनी विचारलाय. महाराष्ट्रात अधिकृत बॅगा वाटप सुरू असल्याचं देखील राऊतांनी म्हटलंय. नाशिकच्या दोन तासांच्या दौऱ्यासाठी इतक्या जड बॅगा पोलीस का वाहतात असा देखील सवाल यावेळेस संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. व्हिडिओ ट्विट करत यावेळेस संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर गंभीर असे आरोप केले आहेत. या संदर्भात किशोर बेलसरे हे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. किशोर, आपण पाहतोय कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिक दौऱ्यावर होते आणि त्याच दौऱ्यावरून आता संजय राऊत यांनी कुठेतरी एकनाथ शिंदेंवर गंभीर असे आरोप केले आहेत.
हो वर्षा, आज ट्विटवर त्यांनी व्हिडिओ देखील टाकलेले आहे आणि बरेचसे गंभीर आरोप त्यामध्ये केलेले आहेत.
अगदीच.
प्रथम त्यांनी जी पत्रकार परिषद पत्रकारांशी संवाद साधला हॉटेल एक्सप्रेस इनमध्ये रविवारी सकाळी, त्यावेळेस देखील त्यांनी सांगितलं होतं की आता मुख्यमंत्री येतील आणि पुरवठा करतील इथल्या इथल्या उमेदवाराला, जेणेकरून हे आरोप केवळ तेच नाही तर शनिवारी त्यांनी दोन सभा नाशिकमध्ये घेतल्या संजय राऊतांनी आणि दोन्ही सभेमध्ये त्यांनी मुख्यमंत्र्यांवर कडक कडाडून टीका केल्या, हेमंत गोडसेंवर देखील टीका केल्या.
हम्म. हम्म. अगदीच.
कारण राजाभाऊ वाजेंना साधारण कार्यकर्ता देखील रस्त्यावर उतरून राजाभाऊ वाजेंच्या बाजूने आहेत, तर दुसरीकडे हेमंत गोड गोडसे यांना महायुतीतले अनेक उमेदवार अद्याप देखील स्पष्ट अशा प्रचार रॅलीमध्ये केवळ प्रचार रॅलीत सहभाग घेतात, तर पाहिजे त्या पद्धतीने उतरत नाही.
हम्म. अगदीच.
राष्ट्रवादीचे असो किंवा मोठमोठे जे नेते आपण म्हणतो ते केवळ बैठकीला रॅलीला येतात.
हम्म.
काल देखील मुख्यमंत्र्यांनी याच गोष्टीवर बुधवारी आधी एक बैठक घेतली आणि काल पूर्ण दिवसभर त्यांनी नाशिकला या स्थळ ठोकून नाशिकच्या पूर्ण व्यापाऱ्यांबरोबर मुख्यमंत्र्यांनी त्यांची समस्या जाणून घेतल्या आणि लवकरात लवकर आचारसंहितेनंतर आम्ही तुमच्या ज्या पण मागण्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू असे देखील त्यांनी या ठिकाणी सांगितले.
हम्म.
कुठेतरी संजय राऊत आणि मुख्यमंत्र्यांमध्ये नाशिकमध्ये जोरदार वार होताना दिसतो आहे. राजाभाऊ वाजे हे महावि महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, तर हेमंत गोडसेंच्या प्रचाराकरता हे काल दिवसभर ठाण मांडून तेथे मुख्यमंत्री रात्री उशिरा ते अकराला या ठिकाणावरून गेलेले आहेत आणि एकमेकांवरचे आरोप वाढत आहेत.
अगदीच.
वर्षा,
अगदीच किशोर, आपण जर बघायला गेलं तर राऊत यांनी खरं तर पोलीस प्रशासनावरती देखील कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे, कारण त्या जड बॅगा घेऊन पोलीस का या बॅगा वाहत आहेत असा सवाल राऊतांनी या ट्विटमध्ये उपस्थित केला आहे.
नक्कीच राऊत कंटिन्यू आरोप करत आहेत मुख्यमंत्र्यांवर, कारण या बॅगा जरी आल्या असल्या तरी त्या बॅगेमध्ये नेमकं काय आपण नेमकं काही सांगू शकत नाही, पण राऊत हे ने आरोप करीत आहेत.
अगदीच
त्यांनी सभेत देखील आरोप केला होता आणि पत्रकार परिषदमध्ये पुरवठा केला जाईल, कारण त्यांचं जे प्रतिनिधी आहेत, जे राजाभाऊ गोडसे, राजाभाऊ वाजे जे उभे आहेत ते एक आर्थिक कुठेतरी कमजोर आहेत आणि त्यांना बऱ्याचशा ठिकाणावरून मोठमोठ्या मिटिंग आणि मोठमोठ्या सभांमध्ये आर्थिक मदत साधारण कार्यकर्ता गरीब लोक त्या ठिकाणी करताना दिसत आहे. त्याच्यामुळे त्यांचा आरोप आहे की हेमंत गोडसे यांच्यासाठी हा पुरवठा केला जाईल आणि त्याच्यामुळे ज्या बॅगा नाशिकला आलेल्या आहेत आणि त्या पोहोचलेल्या आहेत त्याची तपासणी का नाही केली, पोलीस देखील यामध्ये सहभागी असे ते आरोप करत आहेत.
अगदीच अगदीच
वर्षा.
निश्चितच त्यामुळे आता यावर कशी कारवाई केली जाते तसेच कशा राजकीय प्रतिक्रिया उमटतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे. किशोर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.